नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमध्ये दिवसभरात झालेली आजची हरभऱ्याची आवक व त्यांचे बाजारभाव. त्यामध्ये प्रामुख्याने लाल हरभरा व डॉलर हरभरा यांचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. पहिली बाजार समिती अमरावती प्रत लोकल एक हजार दोनशे बेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, सर्वसाधारण पाच हजार पाचशे सत्तर तर कमाल पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर बाजार समिती प्रत लोकल दोन हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण व कमाल दर पाच हजार पाचशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदूर बाजार प्रत लोकल एक हजार नऊ क्विंटलची आवक, किमान दर चार हजार आठशे, सर्वसाधारण पाच हजार एकशे चाळीस तर कमाल पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धुळे बाजार समिती प्रतलाल चारशे त्र्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पन्नास, सर्वसाधारण पाच हजार दोनशे पासष्ट तर कमाल पाच हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती प्रत लोकल चारशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार तीनशे पन्नास तर कमाल पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती प्रतचाफा अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण पाच हजार तीनशे तर कमाल पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे बाजार समिती चौवेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार तीनशे, सर्वसाधारण सात हजार आठशे तर कमाल आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती मुंबई प्रत लोकल नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण आठ हजार दोनशे तर कमाल आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस, कांदा बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.